क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advanced Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
शिवसेनेने 288 संपर्क प्रमुखांची बैठक बोलवली होती आणि या बैठकीत उद्धव साहेबांना हे सांगावं लागलं की गेल्या 25 वर्षापूर्वीची शिवसेना ही त्यांनी सांगितलं की संपर्क प्रमुखांना दाखवा. ही एक प्रकारे उबाठाने आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी दिलेली कबुली आहे की त्यांच्या उबाठाकडे जे आहेत ते असली शिवसैनिक नाहीत, ते नकली शिवसैनिक आहेत. म्हणून त्यांना सांगावं लागलं की 25 वर्षापूर्वीची शिवसेना तुम्ही दाखवा. म्हणजे त्यांना कळतंय की त्यांच्याकडे ती शिवसेना नाही आहे. आणि महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाला हे कळून चुकलंय आणि तो संपूर्ण मराठी माणूस जो असली शिवसैनिक आहे, जो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या स्थापनेपासूनचा जो शिवसैनिक आहे, तो आज बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जाणारे आदरणीय नेते एकनाथरावजी शिंदे आणि आमच्या या शिवसेनेकडे तो सगळा शिवसैनिक आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांना हे सांगावं लागतंय की 25 वर्षापूर्वीची शिवसेना तुम्ही दाखवा. ही एक प्रकारे त्यांनी दिलेली कबुली आहे. आता दुसरा मुद्दा आहे की 288 जागेचा आढावा हा शिवसेनेने घ्यायला लावला आहे. म्हणजे एका बाजूला महाविकास आघाडीमध्ये सगळं ऑलबेल आहे असं म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला 288चा दावा करायचा आणि एका बाजूला काँग्रेसनी पण तीच भूमिका घेतलेली आहे की एकला चलोरेची. आमच्या माहितीनुसार काँग्रेसचं पण हेच धोरण चालू आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये एकला चलो रे, आणि त्यासाठी काँग्रेस या 288च्या त्यांच्या वक्तव्यावर काही बोलायला तयार नाही. त्याचं कारण तेच आहे की महाविकास आघाडीमध्ये पूर्णपणे गडबड झालेली आहे आणि शिवसेना आणि काँग्रेस हे एकला चलोरेच्या माध्यमातून या विधानसभेसाठी आत्महत्या करायला पुढे जात आहेत. त्याच्यामध्ये शिवसेनेचे उबाठाचे मुंगेरीलाल यांनी असं वक्तव्य केलंय की येणाऱ्या विधानसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाविकास आघाडीचं नेतृत्व करतील. म्हणजे ज्यावेळी काँग्रेसचे आज 14 खासदार निवडून आलेत, उबाठाचे 9 खासदार आलेत आणि ते म्हणतायत की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नेतृत्व करणार आहेत, मग काँग्रेस काय फक्त टाळ्या वाजवणार का? हा आमचा सवाल आहे की काँग्रेसची भूमिका आता या महाराष्ट्रात फक्त टाळ्या वाजवायची राहिली आहे का? आणि टाळ्या कोण वाजवतं आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे काँग्रेस त्या स्थितीमध्ये गेली आहे का? 14 खासदार आणून काँग्रेस टाळ्या वाजवण्याच्या स्थितीमध्ये गेले का? हा काँग्रेसला आमचा सवाल आहे. दुसरा मुद्दा आहे की उद्धव साहेबांनी सांगितलं आहे की बॅकफूटवर खेळू नका, फ्रंटफूटवर खेळा. पण फ्रंटफूटवर तर आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे नेहमी खेळतात आणि फ्रंटफूटवर खेळूनच आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष वाचवला, त्यांचे विचार वाचवले आणि आम्ही जे केलं, जे स्वाभिमानाचं जे बंड केलं, जे विचाराचं बंड केलं, ते एकनाथरावजी शिंदे साहेबांनी फ्रंटफूटवर खेळूनच केलं, काय बॅकफूटवर लपून केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे फ्रंटफूटवर आम्ही खेळतो आणि आम्ही त्याच पद्धतीने वागतो. आमच्यावर एक दुसरी टीका अशी करण्यात आली की मंत्रिपदावरून आमच्यावर टीका करण्यात आली की आम्ही एकच मंत्रिपद घेऊन गप्प बसलेलो आहोत. तर आम्ही हे सांगू इच्छितो की आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांची जी वृत्ती आहे ती देण्याची आहे. आजपर्यंत देत आलेले आहेत, शिवसैनिकांना देत आलेले आहेत, पक्षाला देत आलेले आहेत. आणि शिंदे साहेबांनी हे स्पष्ट सांगितलेलं की आम्ही निवडणूक जी लढतोय ती पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी, आम्ही मंत्रिपदाच्या किंवा आम्हाला काही मिळेल या हेतूने आम्ही निवडणूक लढलेलो नाही आहोत, कारण आम्ही सत्तेची लालसा करणारे लोक नाही आहोत, आम्ही देणारे लोक आहोत. आणि महायुतीच्या माध्यमातून आम्ही जे दिलं त्याच्यातून पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसण्याची जी संधी मिळाली त्याच्यामध्ये आमचाही वाटा महाराष्ट्रातून आणि इतर राज्यातून आमचा वाटा राहिलेला आहे, कारण फक्त आम्ही देत आलो, आम्हाला घेण्यासाठी आमचे नेते नाही आहेत आणि आमचा पक्ष नाही आहे. त्या दृष्टीने जी टीका आहे ती किती व्यर्थ आहे आणि किती सत्तेसाठी आहे ते आपल्याला दिसून येतं. आता परिस्थिती अशी झालेली आहे की एका बाजूला आदरणीय शरद पवार साहेब, एका बाजूला उद्धव साहेब ठाकरे, या सगळ्यांचं म्हणणं चालू आहे, स्टेटमेंट चालू आहे की विधानसभा आम्ही जिंकणार. हे याच्यासाठी चाललंय की या दोन्ही पक्षातले कार्यकर्ते आणि नेते त्यांचा जो परफॉर्मन्स या लोकसभा निवडणुकीमध्ये जर तुम्ही जवळून बघाल तर उबाठाचा जो परफॉर्मन्स आहे तो परफॉर्मन्स मराठी मतं त्यांच्यापासून दूर गेलेली आहेत, हिंदुत्वाची मतं त्यांच्यापासून दूर गेलेली आहेत. ते ज्या मतांमुळे निवडून आले ती मतं त्यांच्याबरोबर किती काळ राहतील याची शंका आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेने, मराठी माणसाने आणि हिंदुत्व मानणाऱ्या माणसांनी पूर्णपणे आमच्या शिवसेनेला पाठिंबा दिला आहे. कारण आमचे जे नेते निवडून आलेले आहेत ते सगळे मराठी मतांवर आणि हिंदुत्वाच्या मतावर आलेले आहेत. आणि जर विरोधात तुम्ही बघाल तर उबाठाचे जे नेते निवडून आलेले आहेत ते सगळे मराठी आणि हिंदुत्वाचा टक्का खूप कमी आणि दुसऱ्या विचारांचा टक्का, अल्पसंख्याकांचा टक्का खूप मोठ्या प्रमाणात आहे. तो जर वजा केला तर मुंबईत काय महाराष्ट्रातल्या ज्या जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत 9, त्याच्यापैकी कमीत कमी 7 जागा ते हारतील असे आकडे सांगतात. त्याच्यामुळे मराठी माणूस आणि हिंदुत्व मानणारा माणूस हा आमच्या शिवसेनेकडे आहे, हा आमचे आदरणीय नेते एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वाला मानणार आहे आणि आमच्या पक्षाला मानणार आहे. त्याच्यामुळे आता जी बडबड चालू आहे की विधानसभा आम्ही जिंकणार, हे फक्त आणि फक्त की कार्यकर्ते आणि नेते पक्षाला सोडून जाऊ नयेत, त्यांच्या ते त्यांच्याबरोबर राहावे म्हणून त्यांना हे भासवण्याचा प्रयत्न केला जातोय की विधानसभा आपण जिंकणार आहोत, तुम्ही कुठे जाऊ नका. हे घाबरलेल्याच्या पोटचं हे विधान आहे आदरणीय शरद पवार साहेबांचं पण आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचं पण, की त्यांच्या पक्षातले लोक कुठे फुटू नये, ते त्यांच्याबरोबर राहावे आणि त्यासाठी त्यांनी केलेली ही विधान आहेत. जे ते दाखवत आहेत की आम्हाला विजय मिळाला, तो विजय काय आहे त्याचं विश्लेषण मी आपल्याला सांगितलेलं आहे.
सर, वक्फ बोर्डला शिंदे सरकारने 10 कोटी रुपये सँक्शन केले आहे.
काय हा
वक्फ बोर्ड आहे ना, वक्फ बोर्ड, त्याला 10 करोड रुपये शिंदे सरकारने सँक्शन केले आहे. यावरून ते चितळे आहेत, केतकी चितळे, त्यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर जे विश्व हिंदू परिषद, त्यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे.
एक लक्षात घ्या की आमची जी शिवसेना आहे ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारावर चालणारी शिवसेना आहे. आणि या शिवसेनेमध्ये आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी पण महाराष्ट्रातल्या आणि या देशातला जो देशप्रेमी मुस्लिम आहे यांना आपलंसं केलं होतं. त्यांच्या त्यावेळच्या मंत्रिमंडळात शाबीर शेख एक मंत्री पण होते. त्याच्यामुळे बाळासाहेबांनी हा कधी दुजाभाव केला नाही. देशप्रेमी मुस्लिमांना त्यांनी नेहमी बरोबर घेतलेलं आहे. त्याच्यामुळे या महाराष्ट्रातले सगळेच मुस्लिम हे वाईट आहेत असं मानणाऱ्यांचा विचार हा आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा नाही आहे आणि त्याच वृत्तीने ते वागलेले आहेत आणि त्यांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी या महाराष्ट्रात सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात, सगळ्यांना बरोबर घेऊन आम्हाला जायचं आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी तो निधी मंजूर केलेला आहे.
पण सर, ज्या हिशोबाने जशी चर्चा होती की लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम मतं आहेत ती ठाकरेंना जास्त पडली आणि त्यानंतर आता विधानसभेमध्ये ही मतं आपल्याकडे खेचून घ्यायला हे सर्व केलं जात आहे का?
नाही, पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, मतं खेचून घेण्याची गरज नाही आहे. विधानसभेमध्ये जे मतदान होतं ते लोकसभेच्या धर्तीवर होत नाही, ते स्थानिक राजकारणावर होतं, विकास कामांवर होतं. कोणी किती विकास केलाय त्यांच्या त्यांच्या मतदारसंघाचा, कोणी किती मदत केलेली आहे त्याच्यावर मतदान होतं. त्याच्यामुळे काही जे लोकसभेमध्ये झालं ते एका वेगळ्या भूमिकेतून अल्पसंख्याकांनी मतदान केलं आणि अल्पसंख्याक त्यावेळी पण बोलत होते की आमचं हे मतदान लोकसभेसाठी आहे, विधानसभेसाठी आम्ही तुमच्याबरोबर आहोत कारण तुम्ही विकास केलेला आहे. हे कितीतरी मतदारसंघात अल्पसंख्याकांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे अल्पसंख्याक आमच्या महायुतीबरोबर अजिबात नाही आहेत असं जर कोण समजत असेल तर ते चुकीचं आहे. लोकसभा आणि विधानसभा वेगवेगळं मतदान आहे आणि त्याच्याप्रमाणे ते मतदान होईल. त्याच्यामुळे त्यांना खुश करण्याचा प्रश्नच येत नाही, कारण आम्ही विकास केलेला आहे आणि विकासाच्या जोरावर सगळ्या जाती धर्माचे लोक महाराष्ट्रातील महायुतीबरोबर येतील आणि महायुतीला पुन्हा एकदा भरघोस मतांनी निवडून देतील. बरोबर, सगळं कव्हर झालं ना?